नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेतकरी राजा 5555 या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, राहणार नागनाथ माळी यांच्या गोट्यावरती आलो आहोत. आज ची मुलाखत ही तरुणांना लाजवल अशी असेल, कारण त्यांचं 65-70 वयाच्या नागनाथ माळी यांनी एक तरुण लाजवल अशा पद्धतीनं स्वतः गोठा स्वतः काम करून त्यांच्या घरच्यांनी ते कशा पद्धतीने गोठा उभा केलेला आहे. तसंच इतर पण काही गोष्टी आहेत, सोलर प्लॅन्ट असेल, कुक्कुटपालन, शेळीपालन, शेडचं एवढं उभा करणं, ह्याच्याबद्दल आपण सगळी मुलाखत घेणार आहोत. तर संपूर्ण मुलाखत बघा, नक्कीच तुम्हाला यातून काही गोष्टी शिकायला भेटतील. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उजनी येथे माळी यांच्या वाट्यावरती आलो आहोत. तर आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. तरुणांना लाजवेल असं त्यांनी गोठा उभा केलेला आहे. आज त्यांचं 65-70 वयापर्यंत वय आहे त्यांचं. तर आज आपण त्यांचा परिचय करून त्यांच्या मुलाखतीला सुरुवात करू. तुमच्या परिचय सांगा तुमचा.
माझं नाव नागनाथ नारायण शिंदे माळे, उजने, माढा. तर मी 69 वय माझं आहे. तरी ही गोवाई गोठा मी आणि माझ्या मालकीने हांडला करतो. एक मुलगा आहे, तो मुलगा ट्रॅक्टर घेऊन भाडोत्रीला धंद्याला जातो.
अच्छा, म्हणजे यांचा मुलगा एक आहे, तो ट्रॅक्टर भाड्याने आपल्या बाहेरचा व्यवसाय करत आहेत.
हां. हां.
पण आज त्यांच्या घरचे आणि स्वतः एवढं गाईंचा एक म्हैस, 6 गाई, 3 देशी गाय आहेत, बाकी शेळी पण आहेत तिकडं. तर एवढं सगळं त्या गोट्याचं नियोजन करत आहेत. तर हे नियोजन कशा पद्धतीने करतात, एक तरुणाला लाजवेल असं. जर एवढं वयाची माणसं हा करत असतील तर तरुणांना, आपल्यासारख्या तरुणांना असा गोठा उभा करायला काहीच अडचण नाही. तर बरीच आपण काही त्यांच्याकडनं घेण्यासारखं, ही मुलाखत आजची जी घेण्यासारखी आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत त्यांची मुलाखत बघा, नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी फायदा मिळून जाईल. तर नाना, ह्या गोठा पण तुम्ही कधीपासून तुमचा गोठा सुरू केलेला आहे?
माझा गोठा करून बरेचसे दिवस झाले, जवळजवळ 20-25 झाले.
20-25 वर्ष. आधी सुरुवातीला किती गाय होत्या तुमच्याकडे?
हा, तेव्हापासून. सुरुवातीला माझ्याकडे 2 गाय होत्या, परत 2 ते 4 केल्या.
हां हां हां
4चं टार्गेट माझं 20पर्यंत गेलं होतं.
हां हां.
पण तरीसुद्धा काय झालं की आता वयाच्या मापात थोडं मी कमी केले ते जरा.
अच्छा, हायेस्ट किती गाय केल्या तुम्ही आतापर्यंत?
हां, तरी आता सध्यासुद्धा आता पण गाय माझ्याकडे 15-16 गाय कायमच्या होत्या.
बरं बरं.
आता सध्या 10 आहे, ते 10-13 गोऱ्या आहेत लहान मोठी.
आता दुधाच्या गाय किती आहेत सगळ्या ह्यामध्ये?
दुधाच्या गाय आता 4 आहेत त्या.
आणि
आणि लागून गाबणे गाई 6व्या 7व्या 2-3 आहेत त्या.
बरं बरं.
हां, म्हैस गाभणच आहे, देशी गाय गाभण आहे, तिचं कोंड एक आहे चांगलं केला.
बघा आता ह्यांच्या पाठीमागून तिकडं. हां हां
ती शेळ्या आल्या बघा पळत होता ह्यांना बोलताना.
हां. आता ह्यांच्या पाठीमागं शाळा आल्यास आपण शाळेचा आता उल्लेख केलेलाच होता.
हां,
शेळी पालन पण यांनी केलेलं आहे, म्हणजे गायींबरोबर एक जोडधंदा पण तुम्ही केलेला आहे.
शेळी पालन बी चालू आहे. शेळ्या आपलं धाकरा आहेत, करडं बोकडे चालू आहे विकायला.
हां हां. आणि कुक्कुटपालन पण आहे जोडधंदा.
कुक्कुट पालन बी आहे तिकडं.
कुक्कुटपालनाचा पण आपण परत पुढं पुढं व्हिडिओ त्याचा घेणारच आहोत पुढं आपण तो पार्ट.
हां,
तर आता गाईमधून तुम्हाला चालू ह्याच्यानुसार आता किती दूध निघते, संकलन किती होतं आता चालू ह्या स्थितीला आजच्या?
दूध सकाळच्या पाच एक 40-42 असतं.
हां
काही पार्ट्या काय चालू असल्यामुळं आणि संध्याकाळी थोडं कमी होतं, 2-4 लिटर.
4 लिटर.
हां.
म्हणजे आणि आता किती निघतं मग आता सगळं खर्च वजा करून कितीपर्यंत उत्पन्न?
शेतकरी बागायत आहे, त्यामुळं काय बरं असतं, टार्गेट काढायचं, कधी 33 रुपये रेट पडतो, कधी 32 पडतो.
32 पडतो.
ते रेटचं काय आराखडा वर्षाकडे काढू शकतो आम्ही आता.
सरकारकडे काय तुमची मागणी? कसा किती पद्धतीनं कॉन्स्टंट रेट राहिला पाहिजे, स्थिरता रेट राहिला पाहिजे?
रेट काय 35 ॲव्हरेजमधून राहावा अशा अपेक्षा पण देऊ शकत नाहीत ना ते.
का, कशामुळं?
का आता जगातच वातावरण ते चाललं तर काय करायचं? शेतकरी मरतोय पोरं वाहून, चेअरमन जगतोय पैसे खाऊन, डॉक्टर पैसे घेऊन इंजेक्शन मारते.
हां.
ह्या दुसरा काय धंदा चालू आहे? शेतकऱ्याला काय राहील ते राहील.
म्हणजे तुमचा रोष हा आलेल्या माझ्यानुसार अडचणीनुसार डॉक्टर असेल किंवा वाढता हा रेट, म्हणजे सरकारवर जास्त रोष आहे तुमचा.
हां, आहेच की बरोबर.
हां, म्हणजे तर एवढं ह्या जनावरांचा जर हा जर गोठा जर आपल्या परवडायचा असेल तर रेट हा 35च्या तर खाली नको आहे.
हां, 35च्या खाली नको आहे.
कारण वाढत्या महागाई औषधांच्या, परत डॉक्टरांच्या वाढती महागाई, इतर खाऊ पेंट, हां, घरचे आणि खुराक पण हा वाढता, त्याच्या किमती कमी होत नाहीत.
हा आहे सगळे त्यांना बी काय बोलता येत नाही, त्यांना तर काय औषध काय घरचे आहेत का? अच्छा, 1700 ना 1800 रुपयालाच पोतं झालेलं आहे.
हां, एकदा रेट कमी झाला म्हणजे त्याच्या किमती वाढलेल्या तशाच राहतात.
काय त्याने करा दुकानदाराचं काय करा, तशाच राहते. हा
आता तुम्ही एकंदरीत ह्या गोट्याचं नियोजन जे आहे, हे शेडचं नियोजन किंवा तुमचं कामाचं नियोजन हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं जात चालतं?
हां. सकाळपासून आम्ही संध्याकाळी 7 वाजता जनावर आणि शेळ्याच बघतो. आणि शेती आहे ती शेती ड्रीप असल्यामुळं बागात आपलं चालू करतो, मोटर भिजवतो.
मग हां हां मग सकाळी उठल्यापासून कसं नियोजन असतं? चारा कधी असतो, खुराक कधी असते?
सकाळपारी उठणार, त्याला पेंट टाकणार, परत धारा काढणार, शेण हे काढणार आणि परत आपली खोराक हे कुठे टाकणार त्याला.
हम्म. खुराकामध्ये काय काय असते नियोजन?
खोराकामध्ये काय खपरी पेंट आणि गोळी पेंट एवढंच वापरतो आम्ही, जास्त वापरू शकत नाही.
आणि कोणती मिनरल मिक्स पावडर वगैरे कोणत्या कंपनीचे वगैरे काय?
नाही, काय वापरत नाही, काय वापरत नाही,
दूध फॅट SNF वाढीसाठी काय शेतकऱ्यांना सांगावं असं?
काय वापरत नाही, कारण हेच उरकत नसल्यामुळं आम्ही सुद्धा तिथं जरा म्हणजे घालणं बरोबर आहे तुमचं सुद्धा, पण आमच्या तिकडे माणुसकी जरा संख्या कमी असल्यामुळं आम्ही ते काय वापरू शकत नाही ना, माणसाच्या साथ कमी असल्यामुळं.
हां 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 हां. अच्छा.
हां,
नाही, कुठल्या ते आता बरेच जण मिनरल मिक्सर वापरतात.
वापरतात. होय, माझे मी मान्य करू शकतो की, पण आपल्याला करू शकत नाही ना.
हां हां हां.
शेळ्या, गाई, पोल्ट्री फार्म.
बरोबर. आणि आता हे झालं तुमचं, मग तुम्हाला मदत करायला कोण असते? आपले तुमच्या घरचे, तुम्ही दोघंच बघता कोटा सगळा?
आम्ही नवरा बायको, म्हातारी, मी, सून एक असते घरी, सून पाणी पिणे जाऊ शकते, लागते पाणी दाखवायला, हे चालू आहे.
हां हां. बरं बरं. चांगल्या गाडी तुम्ही सांभाळल्यात, उत्कृष्ट नियोजन आहे तुमचं.
हो.
दूध आता वाढीसाठी तर पावडर कोणती वापरत नाही तुम्ही.
हां
तर शेतकऱ्यांना असं पण काही नाही की दुधावर उत्पन्न वाढवण्यासाठी काय पावडर वापरूनच तुम्ही दूध वाढवावं असं काही नाही. चांगला खुराक असेल, सांभाळणी चांगली असेल तर पण तुम्ही उत्पन्न चांगल्या पद्धतीने काढू शकता.
हां हां.
अच्छा. आता मुक्त गोठा तुमचा म्हणजे कसं, हे मुक्त गोठाच म्हणायचं आता शेड वगैरे मारलेलं केलेलं आहे.
मुक्त वाटत आहे.
काय फायदा मुक्त गोट्यापासून तुमचं?
मग थोडं काम वाचतं जरा सोडल्यानंतर, म्हणजे 17 वेळा सोडावं लागत नाही, पण मला पाणी पिते ऑटोमॅटिक जाऊन तिकडे कॅन्टाला पलीकडे.
हां हां.
हां
मुक्त संचार असल्यामुळे ट्रेस पण येत नाही गायींवरती.
हां, जरा म्हणजे काम कमी होतं ना,
काम कमी होत आहे, वेळ वाचतंय आणि मसाला भेटतो.
वेळ वाचतो, थोडं बसायला मिळतं. हां
धार कशी काढता तुम्ही आपल्या ह्यांनी मशीननेच?
आपल्याला मिशन आहे झाडाची.
कोणत्या कंपनीचे मशीन वापरता तुम्ही?
ते सातारा पहिले सुरुवातीला मिशन आली, आपल्या भागात मिशन नव्हत्या.
हां हां
त्यावेळेस आम्ही इंदापूर बॉर्डरवर मिशन आणले होते. तिथे एक पार्टी घातला तर आम्हाला ते मिळालं नसल्यामुळं आम्ही पुन्हा फोन केला.
हां हम्म, हम्म.
आमचा एक पुतण्या शाळेला होता तिकडं सातारला, त्यानं कॉन्टॅक्ट केलं आणि तिथले इंजिनियरनं तिथून माहिती दिली.
हां
त्यामुळं आम्ही बरोबर तिथं ते तुमचं आपलं व्हॉट्सअपला काय असतं ते टाकल्यानंतर त्याने ते मोबाईलवर दाखवलं, इथं असं करा तसं करा.
हां हां.
त्याच्यावर आम्ही आपलं आमच्या मुलानं ते चालू केलं म्हणून आपण.
बघा बघा शेतकरी मित्रांनो, एक 70-65चं वय असणारा माणूस मोबाईलच्या आजच्या ह्या सोशल मीडियाचा चांगला वापर करून एवढा लांब न करून एक साधा मशीनचा झालेला प्रॉब्लेम ह्यांनी सॉल्व्ह केला.
हं.
इथं कुठेही नडणारा माणूस नाही.
हं.
आजची मुलाखत तुम्हाला म्हणलं होतं ना बघण्याजोगी आहे, तर तुम्ही अजून पण संपूर्ण, अजून संपूर्ण पुढं पुढं तुम्ही बघा मुलाखत.
हं. ते आणि ती मिशन आपल्या भागात नाही ते.
तर तुम्ही आता कोणत्या कंपनीची वापरता म्हणला मशीन?
साताऱ्याच मिशन होती, तेवढी मिशन आपल्या भागात ती
आता चालू कोणत्या कंपनीची वापरताय?
तीच वापरतो ना, तीच मिशन आहे आपल्या जवळजवळ 13 वर्षाला ते मिशनचा घोटाळा झाला नाही.
हां
फक्त एक वेळेस काय झालं, ते दोराटे सायलेन्सर आहे त्यामध्ये एक उभारीनं आळं गेलं, त्यामुळे ते आम्हाला माहीत पडलं नाही.
हां हां
आम्ही मिशन चालू होणार त्यांनी ते सांगितलं की बाबा आम्ही ते मोबाईलवर टाकून त्यांना फोटो काढून पाठवा म्हणले.
हम्म,
तिथले इंजिनियर कंपनी मालकाने इथून नळी कट करा म्हणले, उलटी हवा भरा, ते दिसत की चालू झाली.
हम्म.
मग अनुभव आला.
म्हणजे शेतकरी मित्रांना बाकीच्यांना पण ते मी कंपनीचे मशीन वापरायला काही अडचण नाही.
हो, मिशन चांगले ते.
ड्रिप मशीनचे चांगले. आता तुम्ही गोट्यामध्ये पण गोचिड वगैरे बऱ्याच शेतकऱ्यांना त्रास होतो गोचिडाचा, तर ते गोचिड निर्मूलनासाठी तुम्ही काय उपाय केलेत का?
आपल्या आपल्या गोट्यात 7 वर्षापासून एक गुचडी कुठल्याही गुराख्याने जर दावला येऊन तर त्याला आपण बक्षीस देऊ. इथं आल्यानंतर एक गुचडी 500 रुपये बक्षीस ठेवू.
बघा शेतकरी मित्रांनो, यांच्या गायीमध्ये एका पण ह्याच्यावर गोचिडाचा कुठं दिसत नाही, गोचिडाचा हा प्राणी दिसत नाही.
गाई तुमचं गुचड एकाही गायला दाखवा गुचड, त्यांनी उद्या येऊन दाखवू द्या गुचडी म्हणून.
पूर्ण वेळ
हा
तर कुठल्याच गायीवरती गोचिड दिसत नाही.
गुचड दिसत नाही.
तर याचं गोचिड
एक गोष्ट कारण एकच की फक्त आम्ही पहिल्या माझ्या थोड्या माहितीप्रमाणे आम्ही पहिल्या दिवशी गाईला थोडं चुन्याची पावडर लावायचो आणि तेव्हा अनुभव असल्यामुळं प्रत्येक महिन्याला त्यांना एक 100 रुपयाचा चुना पावडर आणतो आणि पावडर ती पूर्ण शेडमध्ये मारतो, उकडवर मारतो.
हां हां.
त्यामुळं चुन्यामुळं गुचड अजिबात होऊ शकत नाही.
तुमच्याकडे असं वावरात फिरणाऱ्या मोकळ्या कोंबड्या असतील की
इथं नाही, कोंबडे तिकडे आहे ते, इथं हा बंदिस्तमध्ये आहे ते.
पोल्ट्रीमध्येच पण दिसतात का त्या? हां, काय काय जणांनी
कारण आपण माळकरी असल्यामुळे ती कोंबड्या इथं घाण वाटते म्हणून तिकडे ठेवले ते
हां, ही माळकरी असल्यामुळे ठेवल्यात, पण काही मुक्त गोट्यामध्ये मोकळ्या कोंबड्या आणि बदकं वगैरे वापरतात, जेणेकरून किडा मुंगे गोचिड वगैरे स्वच्छ गोटा राहावा म्हणून.
आहेत. हो, हा पण गाव शकत कारण आपलं पोल्ट्रीच आहे ना तिकडे कोंबड्याची, त्यामुळे इकडे वापरायची गरज पडत नाही.
तर यांनी बघा मेडिकलमधली औषधं आणून दुधाला गाय परत कमी येते दुधाचं औषध वापरल्यानंतर पण, किंवा औषध जर गोचराचं टोचलं तरी पण गाईला बाधा येते.
हां, हाय थोडे
मग त्याच्यापेक्षा हे चुन्याची फकी वगैरे वापरून पण गोचिडाचं निर्मूलन करू शकता.
फक्की. एक नंबर. गोचड कधी होत नाही.
ते कशा पद्धतीने लावायचं वगैरे?
लावत नाही, एकदम पावडर फकी आणायची चुन्याची आणि ती पावडर सगळ्या आपण बेशी फवारतो, आपलं मारतो ना, अशा पद्धतीने ती बेशी पावडर ती चुन्याची मारायची.
हां. त्याचा काही साईड इफेक्ट गाईला वगैरे काही सुद्धा नाही.
काय साईड चुना आपण गुहाईला घालतो, डॉक्टर सांगतात की चुना थोडा पाण्यात द्या म्हणून.
खाऊ घाला म्हणून.
हां, आम्ही पाण्यात टाकतो. आता आपलं बघा, ह्या पाण्याच्या काढात एक चुन्याचा थोडं सोडलेलं आहे कायमचं.
हे पाण्याची टाकी, ह्या पाण्याच्या टाकीमध्ये त्यांनी चुन्याचं एक गटुडं सोडलेलं आहे.
ह्या टाकी. हां, ते रोज खडून खडून गुरांना पाणी देतात.
आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता टाकी दाखवत असल्याच्या पाठीमागं आपल्याला गोबर गॅसची एक मोठी टाकी दिसते, तर ती हा गाईच्या शेणापासून खूप फायदा आहे.
हां, ते फायदा. हो, फायदा फायदा ते चालूच आहे.
तर त्याचं पण आपल्याला आता ही थोडंसं एक ॲडव्हान्स माहिती म्हणून यांच्या गोट्यावरती बघायला भेटते. तर ही कुंडीमध्ये स्लरी आहे.
तेव्हा ही स्लरी जाते, तिथून आम्ही शेण टाकतो.
तिथून किती पाट्या शेण टाकता नाना तुम्ही यामध्ये?
ही ही पाटी आहे, ती रोज एक पाटी आहे शेण आणि तीन पाट्या पाणी मिक्स करून ह्यातून टाकून देतो.
हां, ह्याच्यावर किती स्वयंपाक होतो तुमचा दोन टायमाचा?
स्वयंपाक जवळ आता आम्ही ठराविक नातू दोन आहेत आपल्याला, एकंदरात सहा माणसं करायची, त्यांचा सगळ्या स्वयंपाक होऊ शकतो सकाळ संध्याकाळचा.
हां,
आणि शेण जर ह्याला टाकलं तर मग ते आपलं गपची बसते बिचार, काय खोड्या करीत नाही.
सकाळ संध्याकाळ स्वयंपाक. हां. <laughs> तर असं ह्याच्यामध्ये ही गोबर गॅस एक हे ट्यूबमध्ये पिशवीमध्ये केलेला आहे.
हां,
आता ह्याचा काय संपर्क मी थोडं यूट्यूबच्या ह्याच्यावरती देईल मी यांच्याला विचारून नंबर वगैरे, जर शेतकऱ्याला कोणाला जर असं जर कोणाला बसून घ्यायचा असेल तर ह्याचा नंबर वगैरे मिळेल की तुमच्याकडनं?
हो मिळेल ना.
हां, तर मी ते ह्याच स्क्रीनवरती तुम्हाला नंबर टाकून देईल. तर हा ह्याच्यावरती स्वयंपाक पण चांगल्या पद्धतीनं, म्हणजे शेणाचा एक फायदा होतोय. आणि त्या कुंडीमध्ये, हां, त्या कुंडीमध्ये तिकडं स्लरी आहे, तर ही स्लरी आपल्या शेतामध्ये आपण वापरू शकतो.
स्लरी वाहते ना खाली, तिकडे स्लरी आहे. हे समोरची केळीची बाग आहे, ती स्लरीवरचीच आहे ना.
समोर जी केळीची बाग आहे ती पण यांनी स्लरीवर चांगल्या पद्धतीने जोपासलेली आहे. म्हणजे इकडं स्वयंपाक पण होतंय, इकडं स्लरी पण होते. ह्याचं कितीपर्यंत गेलं त्याला पैसे इन्व्हेस्टमेंट गोबर गॅस?
हा, ही कोल्हापूर साईडवाले आली ती 6,000 रुपये त्याने आपलं काम करून
हां, एकदम स्वच्छ 6,000 रुपये झालेला आहे चालू मध्ये, एकदम स्कीम मध्ये गेलेलं आहे.
चालू करून दिलेलं आहे. त्याची स्कीम होती कोल्हापूरवाल्याची.
त्यांचा नंबर, त्या एजंटचा नंबर आपण स्क्रीनवरती देतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून आहे पण तुम्ही शेतकरी मित्रांनो बसून घेऊ शकता.
आहे ते. हो हो.
तर आपण येऊया आपल्याकडे गोट्याकडे. आपल्या थोडासा हा एक वेगळा दिसला होता म्हणून त्यामध्ये तो पार्ट घेतला. तर नाना, आता तुम्ही हा गोटा चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट केलेला आहे, तर मला एवढं सांगायचं की एवढं सगळा खर्च वगैरे वाजा जाऊन, पेंडीचा खर्च वगैरे जाऊन, आजारी पडणं वगैरे खर्च जाऊन कितीपर्यंत तरी तुम्ही महिन्याला राहतात?
अहो मी सांगतो काय, गाई त्या परवडतं.
हां हां.
गाईत दोन पैसे कमी जरी पडलं पण आता ते शेतकऱ्यांनी शेती ज्याला घरी असेल त्याने दुधाचा जरी पैसा कमी आला तरी रानाला शेण खत मिळतं, त्यामुळे त्यानं ओके म्हणलं पाहिजे.
हम्म, हम्म. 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 ओके म्हणलं पाहिजे म्हणजे पैशामध्ये, हां, म्हणजे पैशाच्या मध्ये असं प्रत्येक जण सांगतात की गोट्यामध्ये मी लाख कमवले, 1.5 लाख कमवले, 2 लाख कमवले, हे तर तुम्ही कमवत असतालच, परंतु गाई दारात जर असेल तर तुम्हाला तोटा नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, गाई ही टाकून देऊ नये, ही त्याचा विषय वेगळा. हां, हो म्हणणं. शेतकरी काय नफा तोटा काढायची काय गरज आहे?
हां.
शेण पडतंय.
मग आजकालचा तरुण लगेचच नाराज होतो, म्हणजे एखादी गाय आजारी पडली किंवा काय झालं तर त्या तर
कुठले जरी धंदा चालू केला तर तरुणांनी कुठल्याही जरी नुकसान झालं तर हारता कामाचं नाही, त्याची पक्की झलक सोडायची नाही, कायमचा धंदा ठेवायचा तर माणूस तो खचत नाही.
हां. नाही,
आणि जर
म्हणजे सातत्य टिकून ठेवलं पाहिजे.
टिकवून बदलाबदली करत जर गेला तो माणूस तर तो जिरला, कायम जिरला, कशा बी काय करू.
जिरला. म्हणजे सातत्य, संयम आणि टिकून राहणं हे महत्वाचं आहे,
एक एक विचारे गाई गाई शेती शेती.
असं पाहिजे.
हा
ठीक आहे. मग नवीन पिढीसाठी तुमचा हा सल्ला असेल.
बरोबर आहे ना.
बरं, आता तुम्ही रानामध्ये वैरणीच कसं नियोजन केलेलं आहे गायींचं?
वरण मका करत असतो, बुसाडा लावतो, मुरगास करतो.
मुरघास.
हा ऊसा असतो त्या ऊसामध्ये कुठे करणार गोराला घालतो, एकात वजन कधी मी घेऊ शकत नाही.
विकतचं वैरण जर असेल तरी पण गुरं परवडतात, जनावर परवडतात का गाई केलेल्या?
नाही, ती मला वेळ झालेला नाही, त्यामुळं मी एकातच घेत नाही.
वेळ झालेली त्यामुळे त्याचं सांगू शकत नाही.
हा
बरं, आता शेवटचा प्रश्न आहे की आता बऱ्याच डॉक्टरचा आणि औषधावरती आणि खर्च होतो, तर त्याच्यामध्ये पावसाळा, उन्हाळा तीन ऋतूमध्ये कशा पद्धतीने गायींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे?
हा हा. अहो खर्च कमी, पाणी जर स्वच्छ पाजलं ना तरी आता आपल्या गायला कधी लाळ आली आणि खुरकत झाली माझ्या जिंदगीत मला बघायला भेटलेलं नाही.
हम्म, हम्म. बर.
अनेक आता विषय घेऊ, आमच्या गायला लाळ आले, डॉक्टरनं पैसे खाल्लं, गाय जिरली, ही हेतू आपल्याकडं आहे.
हम्म, हम्म.
पाणी स्वच्छ आहे, मी पाणी तपासलं कोंबड्यामुळं, तर ते डॉक्टर आलते हे जे आपले साता ह्याचे काय बारामतीचे, तर त्यांनी पाणी प्यायचं बघितल्यानंतर 6 पॉईंट प्याच लागला, त्यामुळे ती पाणी स्वतः डॉक्टरच पेली, म्हणजे असलं पाणी एक नंबर आहे.
हम्म, हम्म. बर बर बर.
त्यामुळे त्या पाण्याच्या बरोबर माझ्या गाई कोंबड्या
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या शेतातील बोरचं पाण्याचा pH तुम्ही चेक करून घेतलं पाहिजे.
विहिरीचं तेच बघून हो
आपण जे पाणी आणि ही गायचं झालं, पण आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी पण महत्वाचं आहे pH check करणं.
ती ते डॉक्टर पाणी इथलंच पिलं ना, इथलंच पाणी पिलं.
हो, कारण काही बऱ्याच ठिकाणी होतं की कुपनलिकामध्ये बोरमध्ये क्षार भरपूर असतात, मग सिस्टमचा मुतखड्याचा त्रास वगैरे मग बरंच बघतो आपण माणसं, हळूहळू त्याचा एकदमच त्रास होतो.
आहेत आहेत, वाढतं वाढतं वाढतं. हो हो हां.
तर तो पण pH maintain केला पाहिजे. आज जर 65-70 वयाच्या माणसाने एवढं अवगत पद्धतीनं, म्हणजे तरुणाला लाजवलं अशा पद्धतीने यांच्याकडे नॉलेज आहे खूप.
नाही आपल्या कोंबडीमुळे गेलं बरं, त्यामुळं आम्हाला उघडं पडलं नाही.
हा, खूप. हा, आणि हा, पण ते कुठल्या ना कुठल्या गोष्टीत जर पडत तुम्ही ते करून घेतलं आणि तुम्ही ते pH maintain केल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी समजल्या बऱ्याच गोष्टीचं, म्हणजे आणि बरंच काय यांच्या आजोबांकडे नानाकडनं घेण्याजोगं आहे.
आपलं काय म्हणजे आठवण आठवण करून घेतलं, समजलं. म्हणजे डॉक्टरचा खर्च आम्हाला धरू शकत नाही मी, कारण एवढा आमचा खर्च कधी होऊ शकत नाही ना.
मग हां, आणि जर आणि असं पण म्हणता येईल की जर एखादा इकडे जर बाबा आजारी पडली जज भरून करण्यात तुमच्याकडे एक जोडधंदा म्हणून शेळी पालन आहे.
शेळी पालन आहे, पोल्ट्री फार्म आहे.
हां, मगाशी आपण शेळी बघितलं व्हिडिओमध्ये आलेला, शेळी पालन आहे ह्याला जोडधंदा म्हणून, म्हणजे एक इकडे गेलं एक इकडे गेलं एक असं होते.
हां हो,
तर शेतकऱ्यांनी जोडधंदा असं शेळी पालन, थोडं कुक्कुटपालन हे गोष्टी केल्या पाहिजे, त्या फायद्याच्या आहेत.
रोटेशन फायद्याचे आहे.
पण त्या आपापल्या जबाबदारीवर जागृत सगळ्या माहिती घेऊन.
हा काही करू द्या, स्वतःच्या पायावर उभा राहून धंदा करायचा अपयश येत नाही.
हां, ठीक आहे. आपण आता शेतकरी थोडं यांचे पोल्ट्रीचं पण शेड बघूया आणि पोल्ट्रीची थोडीशी माहिती घेऊ आणि नंतर आपण मी आता गाईचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, शेळी पालन पण चांगल्या पद्धतीचं आहे, आवडलं. आता हे पोल्ट्रीचं पण नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, पण तुम्ही मी बघतोय मागा तर तुमच्या गाळ्यामध्ये माळ आहे.
बरं, ठीक आहे.
मग गाळ्यात माळा असून तुम्ही वारकरी संप्रदाय असून पण तुम्हाला हे पोल्ट्रीचं किंवा कोंबड्यांचं हे नियोजन कसं काय तुम्हाला सुचलेलं आहे?
मी आपा वागल शेटफळ यांच्याकडून पिल्लं मागवतो आणि पिल्लं मागवून देखभाल बघतो, पैसे अडकायचं पेंडीचं.
हां.
आणि माझी सून जी आहे ना, ती सून सगळं पूर्ण त्याला खाद्य टाकणं, पाणी सोडणं, औषधं ती स्वतः करते. हे मी काय ह्यात देऊ शकत नाही खरं सांगायचं म्हणजे, पण सून मात्र एक नंबर झाला करते.
हां हां. हां हां हां. म्हणजे ह्यांचं म्हणणं असं आहे की
मुलगी व्यवसाय करणारा काय अडचण नाही.
व्यवसाय करण्याला काही अडचण नाही. हां, म्हणजे आपण वारकरी संप्रदाय असेल म्हणून काय वारकरी हां धंदा करायला काही अडचण नाही.
असं तरी धंदा करा, काय हरकत आहे का? प्रत्येक महिन्याची वारी करायची, सांभाळायचंही कोण टाकायचे.
हां. म्हणजे ते असं म्हणतातच की धंदे से बढ़कर कोई नाही होता असं.
हो.
ठीक आहे, चालतं. शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आपल्या ह्यांचे पोल्ट्री बघायला इकडे आलेलो आहोत. आपण त्या तुम्हाला म्हणलंच होतं की आपण पुढं पोल्ट्री यांचे बघणार आहोत. तर नानांनी आता हे नवीन लॉटमध्ये पिल्ल्यांचे इथे स्टॉक केलेला आहे नवीन पिल्ले. म्हणजे किती महिना नाही पिल्ले ठेवावं लागतात पहिल्यांदा?
एक पुढचं लॉट जात नाही, पण अगोदर पिल्लं तयार करतो एक महिनाभर. पुढचा माल शिल्लक असल्यामुळं आज तयार करतो.
एक महिनाभर ह्या ह्या एका सेपरेट शेडमध्ये एक पिल्ली महिनाभर ठेवावे लागतात.
हां.
कितीला एक पिल्लू बसतं नाना आता हे चालूला?
ही सध्या जरा महाग बसली, 29 रुपये, कारण उन्हाळ्यात पिल्लं नाही मिळत.
19 29 रुपयाला एक पिल्लू यांना मिळाला.
29 रुपये.
किती पिल्ले आहेत सगळी आता नाना हे?
ही 2000 असते.
2000 पिल्ले आहेत, 29 पिल्लं. तर आता ह्यांनी जे पाठीमागचा लॉट जे टाकला ते मोठ्या शेडमध्ये टाकलेला आहे. आता ह्यांचा मोठा शेड बघा ह्या साईडला, हे अजून मोठा माल म्हणजे बराच काही काही विकलाय, गाडी भरून गेलेला आहे.
ती मोठा माल संपला नाही अजून. गाडी भरून गेलेली.
ही कुठली जाते नाना त्याची?
ही कावेरी.
कावेरी जाते.
कावेरी, कावेरी जात आहे.
आणि आता कितीपर्यंत गाडी किती टन गेलाय मला आता?
गाडीत ती आपण सांभाळल्यावर 1600 वजन लागतं, काय 1.5 किलोचं लागतं, काय 1700 लागते ती.
हां हां.
गाडीचं वजनाचं कसं असतं, जास्त कमी भरण्यावर अवलंबून असतं.
बरोबर.
पण ही 70 दिवसात 1.5 किलो, 1.75 किलो ही जातीचं भरतं.
भरतं. किती होतो खर्च सगळा पेंडीला?
खर्च पेंड असं जर बोलते लॉट मागं कमीत कमी 72 दिवसात एक 70 ते 80 हजार रुपये राहतात आणि खात एक आपलं 100 पोती खात राहतो शिल्लक.
पिली आणण्यापासून सगळ्या आणण्यापासून. म्हणजे एक 80,000च्या आसपास उत्पन्न, म्हणजे महिन्याला 40 एक हजार रुपये भेटतात म्हणायचं.
80 90 हजार रुपये 72 दिवसात मिळतात. हो.
35-40 हजार रुपये भेटतात, पण ती योग्य नियोजनाने केलं तर.
हा,
आता तुम्ही असं नियोजन करू शकता म्हणजे तरुण मुलांना नियोजन करण्यासाठी काय हरकत नाही.
काहीच हरकत नाही हो.
बरं.
काय करणाऱ्याला काहीच हरकत नाही.
आणि स्टॉप. तर शेतकरी मित्रांनो, असा हा त्यांचा पोल्ट्री फार्म पण आहे चांगला उत्कृष्ट पद्धतीनं. जर कोणाला उद्या भविष्यामध्ये पोल्ट्री फार्म जर कुठं टाकायचा म्हणलं, त्यांना जर माहिती हवी असेल की त्यांना नियोजन करा शेडचं कसं आहे माहिती किंवा शेडचं नियोजन कसं आहे, तर त्यांना जर प्रत्यक्ष एकदा उजनीमध्ये, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुरवाडी जवळचं गाव आहे, तर इथं त्यांना जर भेटायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी सांगतो. मोबाईल नंबर सांगा आव्हानचा.
9763 03 5141.
तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्यांना फोनवर माहिती विचारू शकता किंवा जवळ असेल तर तुम्ही प्रत्यक्ष इथं येऊन पोल्ट्रीचा फॉर्म बघू शकता, गायीचं नियोजन पण विचारू शकता. गायींचं काय बऱ्याच यूट्यूबवर व्हिडिओ असतात, पण पोल्ट्रीचं प्रत्यक्ष केलेलं शेळीपालन पण आहे यांच्याकडे. कोणत्या देश कोणत्या जाती शेळीपालन करावं, कसं काय, बरीच माहिती यांच्याकडं तुम्हाला मिळून जाईल.
आज आज आहे.
अशा प्रकारे ह्यांचा हा पोल्ट्री फार्म आहे. तर योग्य नियोजन केलेलं आहे दादांचं, भांडी वगैरे व्यवस्थित, जागच्या जागेला पाणी. तर ह्यांचा पक्षाचा माल बऱ्यापैकी आता गाडी लोड होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे पक्षी कमी दिसतंय. तर ह्याच्यात पण महिन्याला 40-45 हजार रुपये कसंही उत्पन्न मिळू शकतं 2000 पक्षाच्या पाठीमागं. पण थोडीशी इन्व्हेस्टमेंट आहे, सरकार गव्हर्नमेंट पण अनुदान ह्याला मिळवून देतं. त्यासाठी काही तज्ज्ञांच्या सल्ल्याने तुम्ही पाठपुरावठा करून त्याचा पण सरकारकडनं फायदा करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण नानांची मुलाखत, माळ्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर सुरुवात शेवट शेवट आम्हाला एवढीच अपेक्षा असते की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावं आणि ज्याला कोणाला फायद्याचं असेल त्यांना शेअर करून आम्हाला एक सपोर्ट करावा, एवढीच विनंती. धन्यवाद.